हाय, हॅलो, नमस्कार, मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही गणपतीपुळे फिरायला गेलेलो आहोत आणि माझे दोन व्हिडिओ टाकून झालेले आहेत. पहिला व्हिडिओ आहे गणपतीपुळे आणि काल आम्ही देवगडला होतो आणि आज आम्ही पुढचा प्रवास चालू केलेला आहे. तर आज आम्ही कुठे जाणार आहोत हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आता बघा, आम्ही चाललेलो होतो तर तिथे गाव गाता गजाली या सिरियलची शूटिंग जिथे चाललेली होती ते सर्व ठिकाणी आम्ही मस्त बघत बघत चाललेलो होतो आणि मस्त आम्ही ती सिरियल पण एका फोनमध्ये लावलेली होती. आणि आता आम्ही पुढे कुठे चाललो आहे हे तुम्ही बघा.
आम्ही रस प्यायला थांबलोय रस्त्यामध्ये आणि आता आपण रस पिऊया. आणि त्यांनी ऊस आहेत ना त्यांच्या शेतातलेच आहेत, तिकडे शेतात ऊस आहेत.
इथे रस काढलेला आहे बा.
कुणकेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन आता आम्ही महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्याकडे निघालेलो आहोत.
आमचे सासरे ना आधी जाऊन आलेले आहे का तुम्ही सिंधुदुर्गाला?
जाऊन आलेलो आहे.
पायी पायी गेले?
हो, या पायी.
वैभव.
पण किल्ला जर समुद्रात आहे तर तुम्ही कसे काय पायी पायी गेले किल्ल्यात?
ब्रिज आहे.
कसला ब्रिज आहे?
हो, तिथं
ब्रिज कुठे? बोटीतनं जायला लागतं.
नाही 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 नाही,
हो.
अरे बाबा, कसं काय म्हणजे?
ते मुरुड जंजिऱ्याला बोटीतून जावं लागतं मुरुड किल्ल्यावरती.
हा,
आणि तिथं पण त्या या बोटीतून त्या बोटीतून त्या बोटीतून नंतर मग तिकडं वरती असं आहे.
अहो पण आपण सिंधुदुर्गला चाललोय, मुरुडला थोडी चाललोय.
मग सिंधुदुर्गाला चालत जावं लागतं.
पण किल्ला समुद्रात आहे ना आता.
आहे, समुद्रामध्ये रस्ता आहे जायला.
बरं, आता यांचं असं डिस्कशन चालू आहे, आपण थेट तिथे जाऊन बघू का काय नेमका रस्ता कुठून आहे.
होय.
मी ना इथं टोपीच्या शॉप मध्ये आलेलं होतं आणि बघा हा, सगळ्यांनी टोप्या वेअर केलेल्या आहेत, सगळ्यांनी अशा टोप्या घेतल्या मस्त. आम्हाला किल्ल्यावर जायचंय तर मामा टोपी घाला ना. वा, सगळे अंग्रेज इधर तयार हो गए.
अंग्रेजों के जमाने के जेलर है.
ही माझी टोपी या शॉपवरची नाही हा.
हा, यांची ना 160 रुपयाची टोपी आहे.
या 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 160 रुपयाला घेतलेली मी ही टोपी.
हा, 160.
गुगल करा,
थांबा थांबा एक मिनिट. 160 रुपयाची टोपी तुम्ही गुगलला बघू शकता केवढ्याला.
ही गुगल करा.
हा हा आहे आमचा लुक. आम्ही कसं दिसतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ही बघा आमची हिरोईन छान दिसते बरं का विभूती. आणि विभूती, तू ते काय घेतले?
हा, ते तर आहे. आता वेळेला महत्व दिला पाहिजे आपण कधी
पंखा.
तुम्ही पण हवा खा थोडीशी.
कधी.
वा वा वा, ब्रिटिश तयार झालेले. हा पायी जायचा रस्ता आहे का?
हो, आता हा पायी जायचा रस्ता आहे इथून.
अरे समुद्रात पायी जायचा रस्ता पाहिजे आम्हाला. छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही ना असे तिकीट काढून आणलेले आहेत.
100 रुपये एकाचं तिकीट आहे किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी.
ते आम्हाला सांगा कुठे चालत कुठे रस्ता दाखवा मला.
इथं नाही रे, पुढे असं थांब बघू, गेल्यानंतर आपल्याला समजेल.
आओ तिथपर्यंत जाण्यासाठी डायरेक्ट बोटनीच जायचं आपल्याला. तुम्ही चालत कुठे गेले?
नाही नाही, इथून बोट अर्ध्या रस्त्यामधून तिथून चालत पण जाऊ शकतो.
कारण आम्ही जेवढ्या वेळेस गेलोय ना बोटीनेच गेलोय. हे चालत कस काय आणि कोणासोबत गेले ते आम्हाला माहित नाही.
हे चालत म्हणजे पूर्ण नाही चालत गेलेलो आम्ही, अर्धा अर्धा अर्धा
तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? कोणाबरोबर गेले ते?
अर्धा अर्धा अर्धा
लय ए बाबा, लय टेन्शन यायला लागलंय बाबा, काय टेन्शन,
तर बघा आम्ही ना ह्या बोटीमध्ये चाललेलो आहे.
कारण बुडत नाही ही गॅरंटी राहत.
चला, आमचा सगळ्यांचा प्रवास चालू झालेला आहे समुद्रातून. तर आम्ही एकदम किल्ल्याच्या जवळ आलेलो आहे आणि ह्या पायऱ्या आहेत किल्ल्याच्या. आता इथून उतरून आम्हाला आतमध्ये जायचंय आणि यांचा ना चालायचा रस्ता सापडलेला आहे.
सापडलेलं आहे, अशी खोटं काही नव्हतं.
म्हणजे तिथं समुद्रात बोटीने आल्यानंतर इथून किल्ल्यापर्यंत आम्ही चालत गेलेलो आहे असं ते सांगतायत.
आणि आम्ही आता इथे सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ आलो.
किल्ल्यात जाण्यासाठी हा मार्ग आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत यशवंत कीर्तिवंत निष्ठावंत भोसले घराणे कुलदीपक पुण्यश्लोक श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की.
आता आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत आणि प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता किती भक्कम आहे. शेजारीच इथे मारुती मंदिर सुद्धा आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा आपल्या महाराष्ट्रातील जलदुर्ग किल्ला आहे. ज्या काळात समुद्रात काही दळणवळणाची साधने नव्हती त्या काळात महाराजांनी समुद्र किल्ला बांधला ही काही सामान्य गोष्ट नव्हती. म्हणूनच आपण महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असे म्हणतो. किल्ल्यावर शिवराजेश्वर महादेव मंदिर आहे, ज्याची स्थापना छत्रपती राजाराम महाराजांनी केली. इथे शिवमंदिराखेरीज हनुमान महादेव मंदिर, जरीमरी भगवती देवी, महापुरुष यांची सुद्धा छोटी छोटी मंदिरे आहे. खास आकर्षण म्हणजे महाराजांच्या उजव्या हाताचा आणि डाव्या हाताचा ठसा सुद्धा इथे जतन करून ठेवलेला आहे. तर इथे हा भुयारी मार्ग आहे आणि खालून समुद्रातून तो भुयारी मार्ग आहे, तर तो इथे आम्हाला बघावयास भेटलेला आहे. तर बघू शकता कसं बांधकाम आहे इथे भुयारी मार्गाचं.
पाण्याची बारव आहे. आता याला पाईपलाईन केलेली, पण पूर्वी इथं ओढून पाणी काढत असतील.
पाणी आहे.
हा किल्ल्याचा पूर्ण कोट आहे इकडे साईडला आणि कोटच्या बाजूला लगेच समुद्र.
या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण शिसममध्ये केलेलं आहे, कारण लोखंडात जर हे बांधकाम केलं असतं तर ते पाण्यात गंजून गेलं असतं, म्हणून महाराजांनी युक्ती लढवली आणि शिसममध्ये बांधकाम केलं. तर आज मला इथे येऊन खूप धन्यता वाटली, कारण स्वतः महाराज राहिलेल्या ठिकाणी आज मी आले, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे किल्ल्याच्या आजूबाजूला खारं पाणी आणि आत किल्ल्यावर गोड पाणी आहे की नाही चमत्कार.
आमचं दर्शन घेऊन चाललेलो आहे आणि आता आम्ही परत निघालेलो आहे. त्यांनी ना 1 तासाचा टाइम दिलेला होता बोटीत बसण्यासाठी, तर आम्ही 1 तासाच्या वर गेलेले, कारण बघण्यासारखं वरती खूप काही काही छान छान आहे.
फोटो काढण्यासाठी पण खूप छान जागा आहे.
आणि ना आपण काय करतो, फोटो जास्त वेळ काढतो म्हणून आपल्याला खूपच वेळ लागतो. तर चला आता पुन्हा बोटीतून तिकडे जायचं. किती छान आहे ना, इथपर्यंत पाणी येत असेल पण नाही का आता पाणी कमी आहे म्हणून हे असं ओपन झालेले दगड सर्वे. आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आणि हे बघा सगळे आउटफिट मध्ये आलेले आहेत छानपैकी.
काय ताई तुमचं? मोहीम आहे.
हो अच्छा, तुम्ही किल्ल्यांवर
हा गड भ्रमंती संवर्धन करतो आम्ही. वस्ताद क्रांतीवीर फिरोजी मर्दानी शिंदे आखाडा कोल्हापूर, त्याचे संस्थापक हे प्रमोद पाटील वस्ताद.
अच्छा, म्हणजे तुम्ही जाताना असं आउटफिट करूनच जाता.
हा, ते शिवकला शिकवतात आजकालच्या मुलांना लाठीकाठी परशु.
आता सिंधुदुर्गवरनं आलेलो आहोत आणि इथे ना एका ठिकाणी स्टेला थांबलेलो आहोत. खूप छान अशा ठिकाणी डायरेक्ट समुद्रकिनारी आम्ही थांबलेलो आहे. बघा इथनं सनसेट किती छान दिसतो आणि पूर्ण समुद्र आहे इथे. अतिशय सुंदर ठिकाणी आम्हाला घर भेटलेलं आहे राहायला. कोकणात म्हणजे ना नारळाचे झाडं, आंब्याचे झाडं, खूपच छान.
सिंधुदुर्ग किल्ल्यानंतर आम्ही इथे आलो. आम्ही कुठे आलेलो आहोत हे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, एक कमेंट मात्र नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. <laughs>